नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,335 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,071 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,011 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 10,150 रुपये क्विंटल आहे, सर्वसाधारण दर आहे 9,670 रुपये क्विंटल जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,850 रुपये क्विंटल जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,505 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.